Hello friend, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि आज होता तनिष्काचा पेपर. तर तनिष्काचा इंग्लिशचा पेपर होता आणि आरोही आत्ता स्कूलमधून आली आहे. मॅडम आत्ता जस्ट तिला स्कूलमधून आणलं आहे, म्हणजे बसमधून खाली आलेली बस. तर तनिष्काची जी तब्येत आहे ती थोडं म्हणजे दोन चार दिवस झालं खराब आहे. नुसता तिला ताप येतोय, कशामुळे ते काय कळत नाही. पाठची तिची दाढ पण येते, मग मला वाटतं त्याच्यामुळे ते येतोय ताप का काय झालं आहे. डॉक्टरकडं आज घेऊन जा जायचं आहे तिला. आणि औषध पण दिलं क्रोसिनचं वगैरे, पण ताप परत परत येतोय, काय समजत नाही. नजर वगैरे पण काढली काल, तरी पण तिचा तापच नाही थांबत आहे. तर आता मी आरोहीला घेऊन आले आणि आता जेवायचं आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला आहे, जेवायचं आहे. आज तर आरोहीची शाळा दोन वाजेपर्यंतच होती, आज कामाला पण उशीरच झाला आहे सगळं. तर स्वयंपाकामध्ये आज काय बनवलं हे दाखवते. म्हणजे पालक आणि शेपू मिक्स करून बनवली, पहिल्यांदाच भाजी बनवली मिक्स पालक आणि शेपू. तर कशी होत झाली आहे काय माहीत नाही, कारण आम्ही अजून जेवलेलो नाही. तनिष्का पण नाही जेवलेली. तनिष्का सकाळी सात वाजता शाळेत गेली, कारण आठचा पेपर आठला पेपर चालू झालेला ना, तर सात वाजता गेलेली, अकरा साडे अकरा साडे अकरापर्यंत आली ती. आणि त्याच्यानंतर ती चहा वगैरे घेतला तिने. तर भाजी आहे बघा मी अशी बनवली आहे, आणि शेपू मिक्स करून बनवली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली आणि लसूण टाकलं आहे. आणि चिंचा ज्या आहेत ना तर त्यांनी आणल्या, तर त्यांना ते भोसले का काय म्हणून आहेत, तर त्यांनी दिलेल्या. तर त्यांनी कुठून तरी आणलेलं हे आंब्याचे कैरी, हे कैऱ्या आहे बघा, पेरू, आणि हे काय माहीत नाही मला याचं नाव काय आहे ते, हे कधी खाल्लं पण नाही मी खरं सांगायला. आणि ह्या इंग्रजी चिंचा लहानपणी एवढं खायचं एवढं खायचं आणि आता खाल्लं ना की असं वाटतं तोंड तुरट तुरट पडल्यासारखं. तर हे तुम्ही पण लहानपणी खूप खायचं आहे, पण आता नाही खावंसं वाटत, काय माहिती. हे बघा मस्त आहे. तर तनिषा आरोहीने सकाळी खाल्लं, तर आरोहीचं तोंडच असं तुरट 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 पडलेलं आहे ना.
मी अजून खाल्लं नाही.
कसा लागलेला आरोही?
एक.
चला जेवायला. तर तनिष्का बघा झोपली परत, कारण तिची तब्येतच बरोबर नाही आहे. तर आज वरण भात किचनमध्ये पसारा तसाच ठेवला आणि आरोहीला आणायला गेली पहिलं तर. तर हे बघा इकडे वर भात आहे, तिकडे वरण आहे, चपात्या केल्या. तर मी आता गार्डनमध्ये आले. मी, आरोही, तन्मय, सपना आणि ही पण ही पण सपना आहे, म्हणजे हे दोघे पण सपनाच आहेत आणि मी मात्र विजया.
माझी नवीन दोस्त ती पण सपनात.
तर आम्ही आज असंच म्हटलं की चला गार्डनमध्ये जाऊया. सपनाच बोलली जाऊया म्हणून, म्हणून मग आलोत आणि मुलांना पण घेऊन आलो. तनिष्का ट्युशनला गेली आणि दोघांची सात वाजता ट्युशन होती, आध्याची पण सात वाजता. मग म्हटलं चला जाऊन येऊया. आणि विमानला पण थोडंसं खेळायला वगैरे भेटतो, पॅसेजमध्ये कसं खेळायला भेटत नाही ना जास्त, मग त्याच्यामुळे आलोच. आता येऊन आता बराच वेळ झाला, अर्धा तास झालं येऊन. बसलोत आम्ही आणि मुलं खेळत आहेत इकडे.
पहिली गोष्ट करते.
आणि काय हा मग आता होतं गार्डनमध्ये काय ना बस.
विजय लॉक्स.
విజయశ్రీ అయిపోయినా కదా పెళ్లి మొత్తం పెట్టింది.
जास्त तिकडे जाऊ नको लांब, तिकडे मोठे मुलं त्या साईडला मोठे मुलं खेळतात, म्हणून त्याला बोलले की इथंच खेळा म्हणून. अरे इथंच खेळा. आद्याला बोला, ए आद्या इकडे.
విజయశ్రీ విజయశ్రీ శ్రీ
हा इकडे खूप मोठं गार्डन आहे. आम्ही याच्या अगोदर पण आले होते, व्हिडिओमध्ये पण टाकलेलं आहे. पण आता इथे कसं एक्सरसाइजमध्ये एक्सरसाइज वगैरेसाठी पण इथे लावलं, आत्ताच लावलं वाटतं, हे माहीत नाही मला, कारण मी ह्या बिल्डिंगमध्ये राहायचे ना त्यावेळी इकडचं सगळं दिसायचं, पण आता काही दिसत नाही इकडचं, त्याच्यामुळे काहीच समजत नाही.
విజయశ్రీ లాగా
आणि हे बघा, हे तिघ जण इकडे खेळतात. इथेच खेळा आरोही, तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको.
విజయశ్రీ ఆ పెళ్ళిది కూడా పెట్టింది కదా, బాగానే ఉంటాయి అన్న. మా ఇంటి పక్కకే ఉంటుంది ఇది.
खेळत विवान ऐ.
ఏ
हे बघा इकडे पूर्ण आणि इकडे सगळे क्रिकेट खेळतात मुलं ह्या साईडला. आम्ही इकडे बसलोय आणि इकडे एक्सरसाइजसाठी पण आहे. इकडे पण बायका वगैरे बसल्यात आणि इकडे पण. हा काय पाय घाण होतात, मग आता खेळताना पाय घाण होणार नाही.
పెళ్ళి చూపించానా?
जा खेळ.
అరే మనం మొన్న పెళ్ళికి పోలేమా?
घरी बघू काय बोलतोय तर मला किती काळजी. मी का मग मम्मी पाय घाण होतात, मी म्हणलं मग होऊ देतो, बोलते घरी फरशी पुसली आहे ना. हा दाखवलं. <laughs> हो करा करा.
अरे आले तर
हा <laughs> घरी आता आणि खेळून वगैरे झालं, बराच टाइम झाला येऊन, पण आम्हाला एक तास झाला आता येऊन वगैरे. तर विवान पण चांगला खेळला आणि तन्मय वगैरे, आरोही, आध्या कुठे? बोल बोलवते तिला, चल म्हणा घरी जायचं.
చిచ్చి గందా గందా
आय विवान.
विवान दा विवान का दौड़ना दिखाओ दुनिया कोई क्या सर्विसिंग देख सकते.
<laughs> सपना बाय. हो बोल. चला चाललोत आम्ही आता घरी निघालोत. अरे अरे आद्याला कडेवर घेतलंय, हिला चालव, ह्याला चालवते. लेकरं लहान असले ना हेच परेशानी असते. मी पण याच्यातूनच गेला. आता कुठे झाले, चालतेत फिरतेत, त्याच्यामुळे मी निवांत आहे.